नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत की शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत clossing ballence भरण्याची शेवटची मुदत ही नोव्हेंबर महिन्यात दिली होती, परंतु काही शाळांनी भरली नाही, तर आता त्यांची मुदत वाढवून 31 डिसेंबरपर्यंत ती मुदत वाढवलेली आहे. आणि आता त्यांनी फुल अँड फायनल अशी वॉर्निंग दिलेली आहे की त्या कालावधीपर्यंत जर clossing ballence जर आपण भरलं नाही तर MDM पोर्टलमधून त्या शाळा वगळण्यात येईल. तर या संदर्भातली ही नोटीस पाहूया आणि ही कशी भरता येईल त्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघितलं होतं, तरी पण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात ही माहिती आपण जाणून घेऊया. चला तर सुरू करूया हा व्हिडिओ. यासाठी आपण एखाद्या ब्राउझरवर जाऊ. मी फायरफॉक्स मोजिला हे ब्राउझर ओपन करतो. या ठिकाणी आपण आपल्या सरलचा वेब ॲड्रेस education.maharashtra.government.in या ॲड्रेसवर क्लिक करतो. त्यानंतर आलेली ही जी लिंक आहे या लिंकवर क्लिक करतो. यावर ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर शाळा, कर्मचारी, विद्यार्थी, मध्यान्ह भोजन योजना आणि बालभारती अशा प्रकारच्या टॅब दिसेल. तर आपलं हे शालेय पोषण आहार संदर्भात असल्याने आपण मध्यान्ह भोजन योजना या टॅबवरती क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर आपणासमोर ही नोटीस पहिल्या सुरुवातीलाच शो होत आहे. वर नोटीस लिहिलेला आहे आणि खाली लिहिलेलं आहे, नमस्कार, सर्व शाळा प्रमुखांना सूचित करण्यात येते की शाळा स्तरावरील दिनांक 30 नोव्हेंबर 2018 रोजीची तांदूळ व धान्यादी मालाची शिल्लक भरणे व पटसंख्या याबाबत माहिती भरणे करिताची अंतिम मुदत 30 डिसेंबर 2018 पर्यंत देण्यात आलेली आहे. सर्व शाळांनी दिनांक 30 डिसेंबर 2018 पर्यंत आपली सर्व माहिती अचूकपणे पोर्टलवर नोंद करावी. यानंतर माहिती <coughs> भरण्याची सुविधा <coughs> बंद पोर्टलवरून रद्द करण्यात येईल याची सर्व शाळांनी नोंद घ्यावी अशी नोटीस दिलेली आहे. तर पोर्टलवरून हे सर्व रद्द करण्याची म्हणजे अल्टिमेटम दिल्यासारखी ही लँग्वेज आहे, तर त्यामुळं न चुकता ही माहिती तुम्ही भरून घ्या. त्यासाठी तुम्ही MDM log in करा. या MDM log in वर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी युजर ID म्हणून तुमच्या शाळेचा UDISE क्रमांक टाका आणि या ठिकाणी तुमचा MDM चा जो पासवर्ड असेल तो पासवर्ड या ठिकाणी तुम्ही टाकून घ्या. या ठिकाणी पासवर्ड टाकून घेतो. त्यानंतर इथे कॅप्चा टाकल्यानंतर इथे आपण लॉग इन करून घेऊया. त्या ठिकाणी लॉग इन होत आहे. लॉग इन झाल्यावर तुमच्या समोर हे जे पेज दिसत आहे यामधलं हे एनरोलमेंट पेज. या एनरोलमेंटवर जर गेलो आपण तर यावर कर्सर ठेवल्यानंतर खाली एनरोलमेंट हे दिसत आहे, यावर क्लिक करूया. याला क्लिक केल्यानंतर हे असं पेज ओपन होईल तुमच्या समोर. तर या ठिकाणी माझी माहिती भरलेली आहे. तर 2018-19 हे वर्ष आणि सिलेक्ट मंथ मध्ये नोव्हेंबर आणि त्यावेळेसची पूर्ण पटसंख्या, पहिला वर्ग, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा या ठिकाणी आलेली आहे टोटल. आणि वरचे वर्ग असतील तुमच्याकडे तर या ठिकाणी सहावा, सातवा, आठवा आणि या ठिकाणी अपडेट करायचा आहे आणि फायनलाइज करायचं आहे. आता हे माझं अगोदरच भरलेलं असल्यामुळं या ठिकाणी मला एडिट सुद्धा करता येत नाही किंवा भरता सुद्धा येत नाही, परंतु तुम्ही जर भरलं नसेल तर हे तुम्ही करून घ्या. हे झाल्यानंतर या ठिकाणी शेवटची टॅब जी आहे ती clossing ballence. Clossing ballence या टॅबवर कर्सर ठेवल्यानंतर clossing ballence हे खाली आलेलं आहे, याला मी क्लिक करतो. याला क्लिक केल्यानंतर नोव्हेंबर महिन्याच्या शेवटचं सर्व मालाची clossing ballence, मग 1 ते 5 आणि 6 ते 8. तर माझं इथं मेसेज आलेला आहे ओपन केल्यावर, closing balance of last month has been approved, म्हणजे माझं भरलेलं आहे आणि अप्रूव्ह झालेला आहे असा मेसेज आलेला आहे. त्यामुळं मी या ठिकाणी हे भरू शकत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला नोव्हेंबर महिन्याची अखेरची शिल्लक टाकायची आहे. या ठिकाणी 1 ते 5 चा वेगळा रकाना आहे आणि 6 ते 8 चा वेगळा रकाना आहे. तुमच्या इथे जे वर्ग असतील त्या पद्धतीनं तांदूळ, मूगडाळ, तूरडाळ, मसूर डाळ म्हणजे सर्वच प्रकारचा जो माल आपल्याकडे येत असते तर त्या सर्व प्रकारच्या मालाची नोव्हेंबर महिन्या अखेरची शिल्लक या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे आणि वर असलेल्या अपडेट बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बस एवढंच काम आहे. तर एवढं काम आवश्यकतेनं शेवटच्या दिवसाची वाट न बघता, आजची 26 तारीख आहे तर आज उद्या या 2 दिवसात तुम्ही करून घ्या. 30 तारीख म्हणजे 30 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. सुरुवातीला मी बोलताना 31 डिसेंबर म्हटलं, परंतु ती 31 डिसेंबर नसून ती 30 डिसेंबर आहे. तर 30 डिसेंबरच्या आत हे तुम्हाला करायचं आहे, परंतु शेवटच्या दिवशी कोणत्या कारणानं जर आपल्याला करता आलं नाही तर आपलं हे राहून जाईल आणि यांच्या सूचनेप्रमाणे पोर्टलवरून ते शाळा रद्द करण्यात येईल असं जे लिहिलेलं आहे ती वेळ आपल्यावर येऊ नये याकरता 1-2 दिवसात तुम्ही वेळात वेळ काढून ही माहिती आवश्यक भरणे आवश्यक आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.